श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रानुसार 5 राशी अशा आहेत ज्यांच्या लोकांवर गणपती बाप्पा नेहमीच कृपा करतात असे मानतात. आर्थिक आघाडी, करिअर यामध्ये गणपतीच्या शुभाशीर्वादाने यश, प्रगती मिळते, भरभराट होऊ शकते. म्हणजेच या गणेशजींच्या आवडत्या राशी आहेत. तुमची रास यामध्ये आहे का? गणपती हा प्रथमेश आणि विघ्नहर्ता आहे. गणपतीची पूजा केल्याशिवाय कोणतेही शुभ आणि मंगल कार्य पूर्ण होत नाही. ज्योतिषशास्त्रात 12 राशीपैकी अशा राशी आहेत ज्यांच्यावर गणपती बाप्पाचा विशेष आशीर्वाद असतो. गणपतीसोबत रिद्धिसिद्धीचाही आशीर्वाद असतो. मेहनत करून सत्याने वागणाऱ्या भक्तावर बाप्पाची नेहमीच कृपा असते. मात्र आज आम्ही तुम्हाला ज्योतिषशास्त्रानुसार अशा 5 राशीबद्दल सांगणार आहोत, म्हणजेच या गणेशजींच्या आवडत्या राशी आहेत. पंचांगानुसार गणेश चतुर्थी 27 ऑगस्ट रोजी आहे आणि या दिवसापासून 10 दिवसांचा गणेशोत्सव सुरू होईल. प्रत्येक घरात गणपती बाप्पांच्या मूर्ती स्थापित केल्या जातील. गणेशजी त्यांच्या भक्तांना सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देतात. रिद्धी सिद्धी आणि सुख आणि समृद्धीचे दाता भगवान गणेश यांची कृपा ज्यांच्यावर असेल त्यांचे जीवन सुख आणि अफाट संपत्तीने भरून जाते. आता जाणून घेऊया गणेशजींच्या आवडत्या 5 राशीबद्दल. यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ हा मेष राशीचा स्वामी आहे आणि तो गणेशजींचा आवडत्या राशी आहे. हे लोक धाडसी आणि निर्भय असतात, तसे त्यांचे काम सहजतेने पूर्ण होते. या लोकांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही. ते त्यांच्या नोकरी आणि व्यवसायात खूप प्रगती करतात. या राशीचे लोक फार बुद्धिमान, हुशार आणि धैर्यशील असतात. गणरायाच्या कृपेने या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रात आपलं नाव कमावतात. गणेशजींची दुसरी भाग्यवान राशी आहे ती म्हणजे मिथुन. मिथुन रास देखील बाप्पांच्या प्रिय राशीपैकीच एक रास आहे, कारण या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. गणरायाचा शुभवार देखील बुधवार आहे, त्यामुळे ही राससुद्धा गणपतीच्या लाडक्या राशीपैकीच एक आहे. तसेच या राशीच्या लोकांना समाजात चांगला मान सन्मान मिळतो. गणरायाच्या कृपेने त्यांना मेहनतीचं फळ मिळतंच. या लोकांची करिअरमध्ये चांगली प्रगती होते. विशेषतः व्यापारात मोठा फायदा होतो. तसेच बुद्धी आणि वाणीच्या जोरावर हे समाजात आपला मान सन्मान मिळवतात. तिसरी राशी आहे ती वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे आणि या राशीचे लोक थोडे आक्रमक स्वभावाचे असतात. हे लोक जेव्हा अडचणीत सापडतात तेव्हा गणपती बाप्पा त्यांचे नेहमीच रक्षण करतात आणि त्यांना संकटातून बाहेर काढतात.
त्यांना मार्ग दाखवण्यास मदत करतात. या लोकांनी गणेश चतुर्थीला भगवान गणेशाला मोतीचूर लाडू अर्पण करावे आणि गरिबांमध्ये प्रसाद म्हणून वाटावा. चौथी रास आहे ती मकर रास. मकर राशीचे स्वामी शनी ग्रह आहेत. या राशीवर गणपती बाप्पाबरोबरच शनिदेवाचीही कृपा असते. या लोकांना आयुष्यात संघर्ष करावा लागतो, पण त्याचे फळ गणपती बाप्पा धन, समृद्धी आणि यशाच्या रूपात देतात. या राशीचे लोक आयुष्यात जे काही मिळवायचे ठरवतात ते गणपती बाप्पाच्या कृपेने नक्की मिळवतात. गणपतीला प्रिय असलेली पाचवी रास म्हणजे कुंभ. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचा स्वामी देखील शनी आहे. गणेशजीच्या आशीर्वादाने या लोकांना तरुण वयातच यश, संपत्ती, आनंदी कुटुंब आणि चांगलं करिअर मिळते. त्यांचे नशीब त्यांना अनुकूल असते. जर त्यांनी व्यवसाय करायचं ठरवलं तर ते एक मोठे साम्राज्य निर्माण करतात आणि जर ते नोकरी करत असतील तर ते उच्च पदावर पोचतात. अशा तऱ्हेने मित्रांनो, या 5 राशींना गणपती बाप्पा सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात आणि रिद्धिसिद्धीच्या कृपेने यांना जीवनात भरपूर पैसा मिळतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बोला गणपती बाप्पा मोरया.